नमस्कार मित्रांनो, आज आपण स्वाभिमान या मालिकातील तीन सुप्रसिद्ध कलाकाराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. तर पहिले नाव आहे akshar kothari. Akshar kothari हा भारतीय अभिनेता आहे, जो प्रामुख्याने मराठी भाषेत काम करतो. akshar kothari यांचा जन्म चोवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी सोलापूर येथे झाला. त्यांनी आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केले आहे. akshar kothari हे स्वाभिमान शोध अस्तित्वाचा या मालिकामध्ये शंतनूच्या भूमिकेसाठी प्रसिद्ध आहेत. आणि आता पुढचं नाव आहे ashok shinde. Ashok shinde हे भारतीय चित्रपट अभिनेते आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केले आहे. त्यांचा जन्म सहा जुलै एकोणीसशे एकसष्ट मुंबई येथे झाला. आणि आता दुसरं नाव आहे savita prabhune. Savita prabhune ही एक भारतीय चित्रपट अभिनेत्री आहे, जिने आजवर अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केले आहे. savita prabhune यांचा जन्म चौदा जुलै एकोणीसशे चौसष्ट मुंबई येथे झाला. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आणि ही मालिका कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.